पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब आणि त्यांच्या शासनानं, मंत्रिमंडळानं जो निर्णय घेतला, देशामध्ये जातगणना करण्याचा जो निर्णय घेतला, त्याबद्दल आम्ही सर्व देशातले ओबीसी भटके विमुक्त अतिशय आनंदित आहोत आणि आम्ही सर्व त्यांचे आभार मानतो आहोत. ताबडतोब तर आम्हाला मोदी साहेबांना भेटता येणं शक्य नाही, म्हणून मी स्वतः जाऊन आज मुख्यमंत्री फडणवीस साहेबांना भेटलो, त्यांना पुष्पगुच्छ दिला आणि आभार मानले आणि सांगितलं की मोदी साहेबांना सुद्धा हे कळवा. याचं महत्त्व एवढं आहे, खरं तर ही जातगणना 1930 पर्यंत इंग्रज सरकार करत होतं. त्याच्या अगोदरची 70 वर्ष त्यांनी ती केलेली होती. त्याच्यानंतर जे महायुद्ध वगैरे सुरू झालं त्यामुळे थांबलं, स्वातंत्र्य मिळालं, पुढे ती जातगणना काही झाली नाही. महात्मा फुले समता परिषद निर्माण झाल्यानंतर तेव्हापासून जातगणना करा हा आमच्या प्रत्येक रॅलीमधला पहिल्या नंबरचा आयटम आहे. मग तो दिल्लीतल्या रामलीला मैदानावरचा असेल, गांधी मैदान पटनाचा असेल, जयपूरचा असेल, हरियाणा असेल, गुजरात, उत्तर प्रदेश, महाराष्ट्र, सगळ्या ठिकाणी आम्ही सांगायचो की जात गणना करा. याचं कारण असं आहे, कारण ओबीसीचं जरी आम्हाला आरक्षण मंडळ आयोगाच्या माध्यमातून मिळालं तरी सुद्धा काही द्यायचा प्रसंग आला महाराष्ट्र शासनातर्फे किंवा कुणाही तर्फे, कुणी कोर्टात घ्या जायचं आणि हे असं देऊ शकत नाहीत, यांचा एम्पेरिकल डाटा नाही. मागच्याच वर्षी आपण पाहिलं सुप्रीम कोर्टामध्ये खानविलकर साहेब त्यांनी सांगितलं एम्पेरिकल डाटा वगैरे पाहिजे, त्याशिवाय ओबीसीला आरक्षण ह्या तुमच्या झेडपी नगरपालिकामध्ये मिळणार नाही. आता ताबडतोब तो कसा काय डाटा गोळा करायचा?
आणि मग 92 ठिकाणी निवडणुका त्यांनी सांगितलं घ्यायलाच पाहिजे, आम्ही त्या घेतल्या. पावसात शून्य आरक्षण आम्हाला मिळालं. त्या अगोदर सुद्धा आम्ही 2010 मध्ये सुप्रीम कोर्टात समता परिषद गेली आणि सांगितलं की 2011ला जी जनगणना होणार आहे त्याच्यामध्ये जातगणना करा आमची. सुप्रीम कोर्टानं केंद्र सरकारला लिहिलं की काय म्हणणं आहे तुमचं. नेमकं त्याच वेळेला समीर भाऊ भुजबळ हे खासदार होते, त्यांनी तो मुद्दा तिथे लोकसभेत उचलला आणि कैलासवासी गोपीनाथराव मुंडे आणि मग सगळे उत्तर प्रदेश, बिहारचे आणि इतर सगळे जे आहेत यादव वगैरे सगळ्या जे खासदार त्यांनी मदत केली, जे नेते आहेत त्यांनी, पवार साहेबांनी सुद्धा त्यावेळेला मदत केली मंत्रिमंडळामध्ये सांगितलं. 100 लोक उभे राहिले. प्रणब मुखर्जींनी, काँग्रेसचे मंत्री, त्यांनी येऊन सांगितलं की आम्ही जातगणना करतो आहोत. आम्ही सुप्रीम कोर्टातून आमची केस मागे घेतली. आणि नंतर पुढे असं झालं की ती जातगणना ग्रामीण भागातली जी आहे ती ग्रामविकास खात्याने करायची आणि शहर भागातील नगर विकास खात्याने करायची. त्याच्यामुळे ती योग्य प्रकारे झालीच नाही, तिचा डाटा पण योग्य प्रकारे आला नाही. आता तुम्ही म्हणाल की मग सेन्सस करून करणं, सेन्सस कमिशन आणि असं करणं, त्याचा फरक काय? फरक असा आहे की जातगणना ज्यावेळेला दशवार्षिक होते सेन्सस कमिशनरकडून, तुम्ही खोटी माहिती दिली, चुकीची माहिती, तर त्याला दंड आणि तुरुंगाची शिक्षा आहे आणि ती मान्य आहे सगळ्यांना. म्हणजे ते जे सांगतील ती जातगणना धरून आपण सगळे कार्यक्रम आखत असतो. म्हणून आमचं म्हणणं असं की ती जातगणना आम्हाला करून हवी आहे. आता ती जातगणना केल्यामुळे काय काय फायदे आणि होणार आहेत? एक तर राजकीय जे आहेत आरक्षण ते तर आहेच, नोकरीचं आहे, शिक्षणाचा, आणखीन एक महत्वाचा जो आहे फायदा होतो आहे त्याच्यामध्ये, तो असा की आणखीन एक मागणी आमची अशी होतीच की ज्या प्रमाणे तुम्ही आदिवासी समाजासाठी भारत सरकार आणि राज्य सरकार वेगळा फंड देता, दलित समाजासाठी भारत सरकार, राज्य सरकार वेगळे फंड्स देतात त्यांच्या शिक्षणासाठी, घरासाठी, आरोग्यासाठी, तसं ओबीसीला सुद्धा मिळावं. मग दोन समित्या निर्माण झाल्या मागच्या काळात. एक सुमित्राताई महाजन 16 खासदार समिती, अभ्यास केला, गरज आहे यांना मदतीची, मागास वर्ग आहे, हा विमुक्त भटक्या जाती आणि सगळा देशातला हा ओबीसी समाज, पण आमच्याकडे डाटा नाही, तो डाटा सेन्ससने उपलब्ध करून द्यावा, हे सेन्सस कमिशन झाला नाही. मग मनमोहन सिंग कमिटी निर्माण झाली, त्याच्यामध्ये चिदंबरम होते, पवार साहेब होते, सगळं त्यांनी पण अभ्यास केला, ओबीसीची परिस्थिती वाईट आहे परंतु डाटा नाही, सेन्सस कमिशनने तो निर्माण करून द्यावा. म्हणजे जसं आपण दलित समाजाला, आदिवासी समाजाला फंड्स देतो तसे यांना देता येतील. अजूनपर्यंत ते झालंच नाही, ते झालंच नाही का? आणि त्यामुळे आमची सारखी मागणी होती की आमची जातगणना करा, म्हणजे आमचं वारंवार जे कोर्टामध्ये प्रश्न उपस्थित होतात त्याला पूर्णविराम मिळेल आणि गावखेड्यातून देशभरामध्ये जे भटके विमुक्त ओबीसी कठीण परिस्थितीमध्ये आहे त्यांना वेगळा निधी उपलब्ध होईल आणि शिक्षण आणि त्याचबरोबर आरोग्य वगैरे अमुक तमुक सगळ्या बाबतीमध्ये जे आहे त्यांची उन्नती होईल. मोदी साहेबांनी जे आहे या बाबतीमध्ये हा जो मुद्दा आहे हा महत्वाचा आहे. तुम्हाला कल्पना आहे की अनेक वर्ष, म्हणजे आम्ही तर 35 वर्ष लढतो, पण त्याच्या अगोदरपासून लोकांमध्ये जे आहे हे सुरूच आहे, उत्तर प्रदेशमधून, बिहारमधून विशेषतः. परंतु आता जे आहे त्याला निश्चितपणे योग्य न्याय ओबीसींना मिळणार आहे. त्यामुळे आम्ही सगळे मोदी साहेबांचे आणि भारत सरकारचे मनापासून आभार मानित आहोत.
सर, हिंदी में जानना चाहेंगे, आज जिस तरीके से कास्ट सेंसस जो है,
एक मिनिट, मराठी होते ना, मराठी होणे दे ना.
खत्म करो मराठी.
अच्छा, मराठी.
आप जरा
सर, थोडं
माझं म्हणणं आहे की मैं हिंदी में बात करूंगा, मराठी का जो है खत्म करेंगे भाई, क्या है?
आंबेडकरांनी असं म्हटलेलं आहे की ही एक प्रकारची फसवी घोषणा आहे, कारण केंद्र
हा? ए, अरे आवाज नको रे बाबा तुमचं, प्लीज.
याच्यामध्ये प्रकाश आंबेडकरांनी असं म्हटलंय की ही फसवी घोषणा आहे, कारण ऑलरेडी केंद्र सरकारने सुप्रीम कोर्टामध्ये ॲफिडेविट दिलेलं आहे की आम्ही जनगणना करणार नाहीये आणि ही जनगणना कधी करणार आहे हे असं केंद्र सरकारने सुस्पष्ट केलेलं नाही, त्यामुळे फसवी योजना आहे.
हे पहा, आतापर्यंत जे त्यांनी सांगितलं की नाही आम्ही करणार, परंतु याचा अर्थ पुढे कधीच करणार नाही असं नाही ना.
आज संपूर्ण देशामध्ये ही बातमी गेलेली आहे. मंत्रिमंडळाने निर्णय घेतलेला आहे, तो कुणी एकाने नाही सांगितला. आणि फार तुमच्या माहितीसाठी सांगतो, 2000 मला वाटतं 17-18च्या काहीतरी दरम्यान राजनाथ सिंग साहेबांनी सुद्धा सांगितलं होतं, येणाऱ्या जनगणनेमध्ये आम्ही जातगणना करू. त्यावेळेला सुद्धा त्यांनी सांगितलेलं आहे, परंतु नंतर तो विषय मागे पडला. आता पुन्हा त्याच्यावर पुनर्विचार झाला आणि ठोस निर्णय घेण्यात आला. आणि प्रकाश आंबेडकर साहेबांना आपण सांगू ना, आपण आहोत, तुम्ही आहात, आपण आहोत, आपण विचारू ना जात की तुम्ही तर आता मान्य केल्यानंतर आता तुम्ही मागे कसे सरता? आपले काय आपण काय आपला कार्यक्रम काही संपत नाही, आपलं आंदोलन काही संपत नाही.
सर, ही मागणी बिहारमधून सुद्धा मोठ्या प्रमाणावरती होती. बिहारचं
निवडणूक आहेत म्हणून हा
बिहारच्या निवडणूक आहेत.
निवडणूक आता आहे, किती याचा फायदा होईल सरकारला?
निर्णय झालेला आहे का?
अरे बाबा, याचा जो आहे देशभरातली ही मागणी होती. बिहारमध्ये ही मागणी लवकर त्यांनी मान्य केली आणि त्यांनी भारत सरकार करत नाही म्हणून त्यांनी केली. मला असं वाटतं की कर्नाटकने सुद्धा केली. आता एक एक राज्यामध्ये करायला लागलं, प्रेशर निर्माण व्हायला लागलं ओबीसीचं, तसं तसं प्रत्येक राज्य करायला लागलं. मग त्याच्यामध्ये आता सुसंगती येईल आणि ऑथेंटिक अशा रीतीचा डाटा जो आहे हा भारत सरकारकडे गोळा होईल, त्या माध्यमातून तो राज्य सरकारला प्राप्त होईल.
नाही सर, निवडणुकीमध्ये आता किती परिणाम होणार आहे?
महाराष्ट्रात सामाजिक, आर्थिक काय याचा परिणाम होईल? जो आरक्षणाला धरून जो विषय चालला होता अनेक दिवसापासून.
मी तुम्हाला सांगितलं ना, म्हणजे हा एक तर ज्या वारंवार कोर्टामध्ये आव्हानं मिळतात ती थांबतील. काही द्यायचं झालं ओबीसीला भटक्या विमुक्तांना तर कोर्ट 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 फार सुप्रीम कोर्टापर्यंत तुम्हाला माहिती आहे. आणि त्याच्यानंतर आणखीन ज्यादा फायदा जो आहे मी जो सांगितला तो की आदिवासी आणि दलित समाजांना जसे मोठ्या प्रमाणावर निधी उपलब्ध होतात भारत सरकार आणि राज्य सरकारकडून वेगळा, तसा निधी हा भटक्या विमुक्तांनी ओबीसीसाठी आता दिला जाईल या जातगणनेनंतर.
सर, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका रखडलेल्या आहेत, ओबीसींच्या राजकीय आरक्षणावरती कुठेतरी दगा आलेली आहे आणि त्यात हा सगळा निर्णय होतोय. याच्यासाठी काय जातनिहाय जनगणनेसाठी काय टाइम बाउंड लिमिटेड असणार का? कारण की ऑलरेडी गेल्या 6 वर्षांपासून सगळ्या म्हणजे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका रखडल्या.
आणि त्याचा कसा परिणाम होईल या निवडणुकांवर?
एक लक्षात घ्या, 2021ला जनगणना व्हायला पाहिजे होती सार्वत्रिक, ती सार्वत्रिक जनगणना झालेली नाही. ती कोविडमुळे म्हणा कशामुळे म्हणा, पण आता जेव्हा ती होईल त्यावेळेला ही जातगणना पण सुरू त्याच्याबरोबरच होणार.
मग राजकीय आरक्षणाचा ओबीसींचा टक्का वाढणार का केंद्रात आणि राज्यात?
आमचा राजकीय आरक्षणाचा जो आमचा 27% आहे तो वाढणार नाही, पण तो परत याला कन्फर्म होईल. आणि त्याचबरोबर मगाशी मी तुम्हाला सांगितलं त्याप्रमाणे महत्वाचा म्हणजे त्याच्यातील जे आमचे ओबीसीतले भटके विमुक्त आणि गरीब घटक आहेत, त्यांना भारत सरकार आणि राज्य सरकारच्या मार्फत तसा दलित समाजाला आणि आदिवासी समाजाला वेगळा निधी उपलब्ध होतो, तो निधी उपलब्ध होणार आहे. हा महत्वाचा फायदा आहे.
सर,
जरांगे पाटील 28 तारखेपासून
चला.
या आंदोलनाचा या
बस, संपला तुमचा त्या. कुठेतरी आता तुम्ही निवडणूक.
सर, हिंदी.